नमस्कार मित्रांनो, मी रोहित. आज विधानसभेचा शेवटचा दिवस होता. संजय गांधी निराधार योजनेत दोन हजार पाचशे रुपये पेन्शन वाढ म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेला आहे. आज इथून पुढे लाखो राज्यातील लाभार्थ्यांना प्रति महिना एक हजार पाचशे रुपये न मिळता दोन दोन हजार पाचशे रुपये प्रति महिना दिला जाणार आहे. यामध्ये नेमकं पात्र कोण होणार आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. मित्रांनो, व्यवस्थित माहिती आपण जोपर्यंत समजून घेणार नाही तोपर्यंत आपल्याला काही कळणार नाही. राज्याचे दिव्यांग मंत्री यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. दिव्यांग बांधवांना दिलेल्या जाणाऱ्या जे काही अर्थसहाय्यात जी मदत आहे त्यामध्ये एक हजार रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पूर्वी एक हजार पाचशे रुपये दिले जात होते, आता दोन हजार पाचशे रुपये देण्यात येणार, प्रति महिना दिले जाणार आहे, अशी माहिती अतुल सावे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ते दिव्यांग मंत्री आहे. राज्यातील लाखो दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासा देणारा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे दिव्यांग लाभार्थ्यांसाठी. आता यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत याची माहिती समजून घ्या मित्रांनो. या निर्णयामुळे राज्य पुरस्कार संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवानिवृत्त राज्य वेतन योजना आणि केंद्र पुरस्कार इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना अशा योजनेचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग, बघा यामध्ये संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना, श्रावणबाळ सेवानिवृत्त राज्य वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्त योजना यामध्ये जे दिव्यांग लाभार्थी लाभ घेत आहे अशाच लाभार्थ्यांना प्रति महिना दोन हजार पाचशे रुपये दिला जाणार आहे. यापूर्वी जे काही अनुदान दिले जात होते एक हजार पाचशे रुपये प्रति महिना, आता यामध्ये वाढ करून दोन हजार पाचशे रुपये प्रति महिना दिला जाणार आहे. परंतु संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवानिवृत्त राज्य वेतन योजना, इंदिरा गांधी निवृत्त वेतन योजना आणि विधवांसाठी जे काही योजना राबवल्या जात आहे अशा लाभार्थ्यांना हे अनुदान वाढीव करण्यात आलेले नाही. फक्त दिव्यांग लाभार्थ्यांसाठी हा अनुदान वाढीव करण्यात आलेला आहे. हा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे. भरपूर असे लाभार्थी कमेंट करत होते, संजय गांधी निराधारसाठी हा लाभ दिला जाणार आहे का, श्रावणबाळसाठी हा लाभ दिला जाणार आहे का, विधवांसाठी हा लाभ दिला जाणार आहे का, इंदिरा गांधी योजनेसाठी दिले जाणार आहे का, दिव्यांग योजनेसाठी दिले जाणार आहेत का? नाही, यामध्ये फक्त दिव्यांग लाभार्थींसाठी हा अनुदान दिला जाणार आहे. मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे मित्रांना शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वात प्रथम तुम्हाला नवीन अपडेट मिळेल. धन्यवाद मित्रांनो.